जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील. जिल्हा पोलीस दलाच्या कामगिरीची आढावा बैठक नुकतीच संपन्न झाली. सदर बैठकीवेळी पोलीस अधीक्षक सांगली यांनी सन दोन हजार चोवीस मधील सांगली जिल्ह्यातील गुन्ह्याचा आढावा सादर करून पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबतची विस्तृत माहिती सादर करून सांगली जिल्हा पोलीस दलाकडून राबवण्यात येत असलेल्या विविध कार्यक्रम व योजनेची माहिती सादर केली. अंमली पदार्थमुक्त सांगली यावर अधिक लक्ष देण्याबाबत तसेच अंमली पदार्थांवर पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्याबाबत, अशा प्रकारामध्ये कोणाचीही गय करता दोषीवर कारवाई करण्याबाबत पालकमंत्री यांनी आदेशित केले. अंमली पदार्थांना तरुण पिढी बळी पडू नये म्हणून या क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संघटनांनी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या उपायांच्या माध्यमातून लोकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती निर्माण करावी, यासाठी आवश्यक तो खर्च शासनामार्फत केला जाईल, असा पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी ग्वाही दिली. तसेच अंमली पदार्थाबाबतची गोपनीय माहिती नागरिकांनी पोलिसांना देऊन सहकार्य करावं. या बैठकीदरम्यान पोलीस अधीक्षक सांगली जिल्हा संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या विटा येथील तीस कोटी एम डी ड्रग्ज कारवाईबाबत पालकमंत्र्यांनी सांगली पोलीस दलाचं अभिनंदन करून सदर कारवाईकरिता गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सागर टेंगरे, नागेश खरात व त्यांच्या स्टाफ यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव व सन्मान केला. तसेच सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे व पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांचं विशेष असं कौतुक केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Sangli जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकारकरित्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचा यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे. परवाच विट्याला तीस कोटीचे ड्रग्ज पकडले गेले. मी दोन गोष्टींचं आवाहन तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप, आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा. आपल्याला काय करायचं आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन ठेपलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही, गुप्तता बाळगू, पण टिप्स मिळाल्याशिवाय, माहिती मिळाल्याशिवाय हे अशक्य आहे. आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो आहोत. तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी एस पीला कॉन्टॅक्ट करावा, स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात, त्याचा सगळा खर्च आम्ही करू, नियोजनमधून करू तर सी एस आरमधून करू, पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही, धाकानेचा विषय संपणार आहे. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने या विषयामध्ये कुठलीही हयगय करू नये <clears throat> असं त्यांना मी आवाहन केलेलं आहे.